कार्यालय आरग येथे आपले उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांचं दुःखद निधन झाले. याच्या संदर्भात आज आपण एक शोकसभा आयोजित केलेली होती. त्या शोकसभेसाठी आज आपण सर्वजण उपस्थित आहोत. त्यांच्याबद्दल दोन शब्द मनोगत व्यक्त करावा असं मी सरांना विनंती करतो.
संपूर्ण महाराष्ट्र ह्या घटनेनं शोकाकुल झालेला असून ही सर्व बहुजनामधली आणि राजकारणामध्ये पोकळी न भरून निघणारी पोकळी पडलेली आहे. आता अशी व्यक्ती, असा नेता न होणे. अजितदादा तुम्हा आम्हा सर्वच पूर्ण महाराष्ट्रांना, बहुजनांना एक आगळा वेगळा लळा लावलेले होते. त्यांनी जे सर्व स्तरामध्ये जे काम केलं ते अनन्यसाधारण आहे. या ठिकाणी आम्ही त्यांच्या सर्व परिवारांच्या आणि या सर्व त्यांच्या घडलेल्या राजकीय याच्यामध्ये जे काही त्यांनी उल्लेखनीय कामगिरी केल्या त्याबद्दल आम्ही त्यांचे ऋणी आहेत. आणि अजितदादा तुमच्या आमच्यातून काया वाचेने जर गेले असले तरी आचार आणि विचारानं कायम जिवंत राहतील. आणि त्यांना अशा पद्धतीचं 2 मिनिटाचं वक्तव्य करून या ठिकाणी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली आम्ही आरग ग्रामपंचायत सरपंच, डेप्युटी सरपंच, आरग विकास सोसायटी, सर्व आरगीच्या पंचक्रोशीतील सर्व नागरिक, त्याचप्रमाणे सर्व पतसंस्था, व्यापारी संघटना आणि सर्वांच्याच वतीनं या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली वाहतोय. आणि
माननीय अजितदादा पवार यांचं काल अपघाती निधन झालं. एक अभ्यासू नेतृत्व, कामाचा एक वेगळा पायंडा असणारं नेतृत्व म्हणून दादांची ओळख होती. त्याचबरोबर दादांच्या जाण्यानं महाराष्ट्रात पोरका झाला, बारामतीकर पोरके झाले, पण आज प्रत्येकाच्या मनात दादांच्या जाण्याचं एवढं मोठं दुःख आहे की आपण ते सांगून शब्दात व्यक्त नाही करू शकत. आतापर्यंत प्रत्येक गोष्टीसाठी दादांनी या महाराष्ट्रासाठी जे केलं, दादांचा महाराष्ट्र आम्ही सर्व ऋणी राहील. फक्त आज मी ग्रामपंचायतीला एक विनंती करतोय की 2 दिवस यात्रा असल्या कारणानं आज आपण जी शोकसभा ठेवली ती चांगलीच गोष्ट आहे, पण आम्ही काही निर्णय घेणार ते घेतले नाही. पण उद्या ग्रामपंचायतने एक पत्र काढून उद्या दुपारपर्यंत आरग बंद या गोष्टीकडून दादांना भोपळे श्रद्धांजली व्हावी अशी आमची इच्छा आहे. आणि ते ग्रामपंचायतीने एक पत्र देऊन उद्या दुपारपर्यंत आरग बंद ठेवावं आणि दादांना भावपूर्ण श्रद्धांजली व्हावी एवढीच आमची इच्छा.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय दादा, काल दादांचं विमान अपघाती निधन झालं. या दुर्घटनेनं संपूर्ण महाराष्ट्र नव्हे तर देशसुद्धा शोककळ्यात आहे. एक कामाचा माणूस निघून गेल्याची खंत सर्वसामान्य माणसामध्ये निर्माण झाली. सामान्य कार्यकर्त्याला ताकद देणारा माणूस आज आपल्या सर्वातून निघून गेला.
दादा हे राजकारणाच्या पलीकडचं व्यक्तिमत्व निर्माण झालं होतं. महाराष्ट्राला खऱ्या अर्थानं आज दादांची गरज होती, पण काळाचा गाला असा असतो की नीतीपुढे कुणाचं चालत नाही असं म्हणतात. आपल्या आरगेच्या वतीनं दादांना भावपूर्ण श्रद्धांजली.
मी सर्वजण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या प्रचारात व्यस्त असतानाच अचानक मला फोन आला की अशा पद्धतीचं अपघात झाला आहे विमानाचा. आणि 2 दिवस अगोदर मला अपडेट होती की एरंडोली इथं अजितदादांची सभा होणार होती आणि त्या हिशोबानं आम्ही पण सगळेजण संपर्कात होतो एकमेकाच्या. आणि पण काल अचानक समजल्यावर आम्हाला पण एकदम शॉकिंग होतं आणि आम्हाला पण ते काय समजणार नव्हतं. अशा ह्या निवडणुकीच्या धामधुमीत आणि असा हाडाचा कार्यकर्ता आणि ग्राउंड लेवलपासून ते सर्वच पक्षांशी त्यांचा असलेला संपर्क आणि त्यांनी केलेलं असलेलं काम आणि सगळ्यात महत्त्वाचं त्यांनी दिलेला शब्द म्हणजे पक्का, शब्दाला पक्का म्हणजे अजितदादांचं नाव, असं एक समीकरण होतं. आणि उपमुख्यमंत्री 6 वेळा उपमुख्यमंत्री ते आपल्या राज्याचे झाले आणि एक पूर्ण राज्यातच नव्हतं तर देशभर त्यांचं एक वलय होतं, शब्दांचा पक्का म्हणून अजितदादा असं. आणि राष्ट्रवादी पक्षाचं त्यांनी खंबीरपणे इतके दिवस नेतृत्व करत असताना समाजातल्या तळागाळातल्या घटकाला न्याय देण्याचं काम त्यांनी केलं होतं. आणि अचानक असं आणखीन काही त्यांच्या आयुष्यातले दिवस जे समाजाला देऊ शकणार होते, पण अपघाती निधनामुळं काल अतिशय खरोखर महाराष्ट्रावर शोककळा पसरली आणि महाराष्ट्रासाठी कालचा दिवस तसा दुःखाचा आणि काळा दिवस म्हणावा लागेल आपल्याला. आणि त्यामुळं आम्ही सर्वच पार्टीच्या वतीनं, सर्व जे पक्ष आहेत त्यांच्या वतीनं, आरग गावाच्या वतीनं आणि संपूर्ण आरग जिल्हा परिषद गटाच्या वतीनं मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि त्यांच्या सर्वच कुटुंबाच्या दुःखात आम्ही सर्वजण सर्व पक्षीय सहभागी होतो.
बंधूंनो, भगिनीनो आणि माझ्या मातांनो, हा आवाज आता कधी घुमणार नाही किंवा आपल्याला कधी प्रत्यक्षात पुढं ऐकता येणार नाही. कामाचा प्रचंड उरक असलेला नेता, प्रशासनावर अत्यंत प्रचंड पकड असलेला आणि गोरगरिबांची आणि सर्वसामान्यांची कामं करणारा नेता, तसंच अगदी सामान्यातल्या सामान्य माणसाला जर नेता बनवणारा नेता, असा नेता आपल्याला सर्वांना सोडून गेला. ही आपल्या महाराष्ट्र राज्याची पोकळी ही सदैव पोकळीच राहील. असा नेता होणार नाही. अशा नेत्याला मी माझी भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि थांबतो.
काल 8:45 सकाळी ही बातमी व्हायरल झाली. अत्यंत दुःखद बातमी की सदैव 24 तास माणूस काम करणारा हा उपमुख्यमंत्री असं परत कधीच होणार नाही. तुम्हाला एक उदाहरण सांगतो, आमच्या अर्ग्यात कॅनलला पाणी अजून आलं नव्हतं. 2002 किंवा 3ची गोष्ट होती. ही बिल्डिंग पण नव्हती अजून, खाली सावली होती. तिथं आम्ही दादांना निवेदन दिलं होतं.
की त्या जागेला बोलता बोलता त्यांनी थांबवलं, भाषण थांबवलं आणि आम्ही सर्व आम्ही होतो, प्रतापांना होते आणि आमच्या बाजू भरपूर वयस्कर माणसं बापू साळुंके होते, त्यांच्या हातनं निवेदन स्वीकारलं. त्यावेळी त्यांनी सांगितलं की मी जलसंपदा मंत्री आहे, माझ्या हातात सगळं आहे, मी तुम्हाला 2 वर्षात पाणी सोडायची व्यवस्था करतो. आणि 2 वर्ष पण गेले नाहीत, एक वर्षभरात त्यांनी कार्यकाल चालू केला, त्यांनी काय असेल ते मिती दिली आणि कॅनलचं पाणी त्यांच्यामार्फत असं आलं, असं आम्हाला पूर्ण घ्यायला सरकारने सुद्धा मदत केलीच, तर त्यांनी बी प्रयत्न केले. काल विमान दुर्घटना झाल्यानंतर ना विमान कोसळलं, त्या विमानात कोसळताना असे कागद पडली सगळी. ती कागद कशी होती, लोकांचं निवेदन, लोकांच्या समस्या, प्रशासकीय लोकांची कसं मदत करता येईल त्या पद्धतीची कागद होती. त्या कागदामध्ये फक्त लोकांच्या भावना होत्या, दादाकडं आमचं काम होते म्हणून. कारण कोणत्याही सभा असते, कोणत्याही प्रश्नाच्या कामात असते, चुकीच्या टायमात जाणार नाही, राईट टायमात जाणार. पण आत्ता मात्र चुकीच्या टायमाला दादा गेला, त्यामुळे मी खंत व्यक्त करतो आणि आमच्या आरोग्यवासियाकडून सगळं शासकीय ह्याच्याकडून मी भावपूर्ण श्रद्धांजली.
तर आम्हाला आलेले अनुभव म्हणजे दादांचे तर अतिशय प्रशासनावर वचक भरपूर असणारे. दर रविवारी त्यांचा 7 वाजता बारामतीमध्ये जनता दरबार असतोय आणि कलेक्टर लेवलचे सर्व खात्याचे सगळे अधिकारी आणि जनता असे भरून ते जागेवर त्यांनी निर्णय देण्याची ख्याती आहे. आणि आम्ही पुण्याला एकदा गेलो होतो तर पुण्यात 4-4:30 वाजता मेट्रोचे जे काम चालू आहे ते सर्व क्लास 1 अधिकारी घेऊन ट्रॅफिक जाम असतंय म्हणून ते पहाटे 4 वाजता काम करणार म्हणून आम्ही बरीच राजकारणात माणसं बघितली राजकारणातली. तर दादासारखा माणूस पूर्ण वेळ काम म्हणजे पूर्ण वेळ आपला देऊन अतिशय सामान्य माणसापासून उच्च असणाऱ्या माणसापर्यंत सर्वांना समान न्याय देणारा आणि असा नेता होणे नाही तो गेला. हे संपूर्ण महाराष्ट्र त्यांच्या कुटुंबाचं नव्हं तर संपूर्ण महाराष्ट्राचं सर्व पक्षीय सर्व राजकारणातले लोक सगळ्यांचं एवढं मोठं नुकसान झालं आहे, ते न भरून येण्यासारखं आहे. त्यांच्या आत्म्याला चिरशांती लाभो हे मी माझ्या वतीने सांगतो.
की आपण
राज्याचे उपमुख्यमंत्री काल त्यांचं आकस्मिक विमान दुर्घटनेत निधन झाल्यामुळं आपण आज या दुःखद क्षणाची आपण श्रद्धांजली वाहण्यासाठी आपण जमलोय. दादांच्या बाबतीत जर बोलायचं म्हटलं, दादा हे आपल्या महाराष्ट्राचे शिस्तबद्ध नेता कसा असावा हा सगळ्या पक्षाच्या नेत्यांना दादांनी एक पायंडा पाडून गेलेला आहे. दादांची जी दादागिरी, जी दबंगिरी जी होती ती प्रशासनावर, जी सर्वसामान्यांच्यावरती दादागिरी म्हणजे दादांची नव्हती, की प्रशासनावर सर्वसामान्य लोकांची कामं कशी व्हावी ह्यासाठी दादांची दबंगिरी दादा दाखवून दिलेलं होतं. मला आता ह्या श्रद्धांजलीवर सर्व नेत्यांना एकच सांगावं असं वाटतंय, सर्व पक्षीय नेत्यांना, की दादांचं जे शिस्तप्रिय दादा होते, जे टायमांचे पक्के, शब्दाचे पक्के आणि सर्वसामान्यांना न्याय देणारा एक नेता होता, त्या नेत्याची पोकळी भरून काढण्याचं काम सर्व नेत्यांनी दादांचा एक आदर्श घेऊन सर्व पक्षाच्या नेत्यांनी घ्यावं असं मी एक माझ्या वतीने मी व्यक्त होतो. परंतु आता ह्या पूर्ण आमच्या या गावाच्या वतीनं आम्ही आमचं गाव, आमचा समाज, आमच्या पूर्ण गावाचे ग्रामस्थ सगळ्यांच्या वतीनं मी आज या दुःखद निधनाच्या क्षणी मी श्रद्धांजली वाहतो. 2 मिनिटं.
अजितदादांच्या बाबतीत जे घडलं ते खरंच दुर्दैवी आहे, कारण आपले जे पश्चिम महाराष्ट्रातली 5-6 जिल्हे आहेत त्यातील प्रत्येक तालुके आणि तालुके हे दादांना अतिशय बारीकपणे बारकावा माहीत होता. या भागात दुष्काळी टंचाई असू दे, आर्थिक काय घडलं असू दे, दादा बारकाव्याने बघायचे आणि तात्काळ त्याचे नियोजन करायचे. आम्हाला सकाळी 9-10 वाजता ही बातमी समजली आणि समजल्यावरून अतिशय धक्का बसला आणि दादा आपल्यातून निघून गेले. आता थोरले साहेब दादांना बऱ्याच लहान वयात त्यांना पुढे केलं होतं, त्यामुळं दादांना अतिशय धाडसी निर्णय घ्यायची सवय होती. आपल्या अर्थकारण असू दे किंवा कृषी विभागाच्या कोणत्याही निर्णय घ्यायचे असू देत, दादा धाडाधीने निर्णय घ्यायचे. राजकीय दबावाला न जुमानता दादा निर्णय घेत होते, त्यामुळं दादांना कायम ट्रोल केलं जायचं, पण त्यांना कोणतीही भीती नसायची आणि दादा आपल्यातून निघून गेलेत. दादांना भावपूर्ण श्रद्धांजली देतो. धन्यवाद.
आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री अजितदादा पवार, सर्वांचे लाडके दादा यांचे विमान अपघातात काल दुःखद निधन झालं. ही महाराष्ट्राला अतिशय धक्कादायक अशी बातमी होती. सर्वांचेच लाडके दादा होते. त्यांचे काम करण्याची पद्धती ही खूप अशी वेगळी होती. आणि आज आपण आरग ग्रामपंचायत सर्व ग्रामस्थ आणि सर्व सदस्य कर्मचारी सर्वांच्या आरग गाव सर्वांच्या वतीनं आज आपण इथं दादांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहत आहोत.